का त्यांनी पत्रकार बीड जिल्हावाल्यांनी
हो, डिक्लेअर केलं,
डिक्लेअर केलं,
काय काय
डिक्लेअर केलं, पुढे ढकललं.
पुढं पुढं ढकललं.
पुढं ढकललं सांगितलं.
तिथं काय झालं बरं का, म्हणजे खरं खरं मानलं पाहिजे कधी पण. दोन अडीच महिन्याची तयारी पाहिजे होती. मी त्यावेळेस सांगत होतो तयारी लागा, हे लहान विषय नाही, तुम्ही समजून घ्या.
हो.
अडीच महिने लागले होते आम्हाला आंतरवालीच्या तयारीला. एकशे सत्तरच एकर होतं तरी पण इथं नऊशे एकर नीट करायचे तुम्हाला. पाणी गैरसोय नाही झाली पाहिजे, लोक तरफडले नाही पाहिजे तिथं आणून. सहा करोड मराठा खरोखर येणार आहे. आता वीस बावीस दिवस हातात राहिले, कशी तयारी होईल तिथं? बरं, मला माहीत असून मी जर समाजाला आव्हान केलं असतं या, तर समाज मला उद्या नाव ठेवलं असतं. समाज मला म्हणला असता एवढा समाज तर पडला राव, तुम्हाला माहीत होत तयारी नाही, तुम्ही सांगायचं ना. लाखो करोड रुपये खर्च समाजाचा होणार आहे, आय बहिणी लेकरं येणार आहे, तर कारण करोडो माता मावल्या येणार होत्या, त्यांची इतकी हाल झाले असते तिथं. ते काय नुसते गडावर चढायचे आणि इकडून उतरायचं असा विषय नव्हता. प्रचंड मोठी सभा होती. चांगली गोष्ट आहे, काय नाही, दोन पावलं मागं सरकारला आणखीन मोठी होईल, बीडच्या मराठी आणखीन मोठी करतील. पण पाण्याची व्यवस्थेची अडचण होती वाटतं तिथं बहुतेक, कारण ज्यावेळेस आम्ही बैठक घेतल्या मार्च एप्रिलमध्ये त्यावेळेस पाण्याची सुविधा होत्या. आता ते सगळं आटून गेलं, अडीअडचणी, पण ते काय हरकत नाही ना, पुढं घेऊ.
चार ता
पुन्हा त्याच ठिकाणी सभा होणार.
हो,
दसरा मेळा दसरा मेळावा सुरू करायचा असं काहीतरी समोर एक म्हणतायत,
आता मी नाही ऐकलं त्यांचं नियोजन काय आहे, परंतु ही जर पुढं घेतली असेल तर मग महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो की आठ जूनचे नारायणगडची वरची का तारीख ही आठ जूनला कार्यक्रम होणार नाही आहे, कारण तयारी होत नाही आहे बीड जिल्ह्यातल्या बांधवांना, कारण तयारी खूप मोठी आहे, हजारो हेक्टर जमीन पार्किंगसाठी लागणार होती. ती अडीच महिन्यापासून तयारी करा म्हणत होतो, त्यांना बहुतेक मागं पुढं झालं असेल काही कामाच्या निमित्तानं, त्यांच्याकडून झालं नसेल, त्यांनाही दोष द्यायचा नाही, ते आपलेच बांधव आहेत. आपण पुन्हा ते तयारी करते, पुन्हा पुढची तारीख जी कळेल त्या तारखेला येऊ. सध्या तरी बीडची आठ जूनची सभेची महासभेची विशाल सभेची तारीख पुढे ढकलण्यात आली अशी आत्ताचा पत्रकार बांधवाच्या मा माध्यमातून माहिती मिळाली. मराठा बांधवांनी ही तारीख लक्षात ठेवा की आठ जून तारखेला कार्यक्रम होणार नाही, तो पुढं स्थगित केला आणि त्याची तारीख पुढं लवकरच आपल्याला कळवण्यात येणार
चार तारखेला उपोषण करणार असं देखील तुम्ही जाहीर केलेलं, तर उपोषणावरती ठाम आहात का?
आहे. त्यांची तारीख जर आता ही कार्यक्रम जर पुढं ढकलला असेल तर मला अलीकडे तारीख घ्यावा लागणार आहे आता उपोषणाची. मी चारला बी नाही मग अलीकडेच करतो, ते त्या हिशोबानं ती करणार होतो, कारण आचारसंहिता स्थगित केलेलं आहे, आमरण उपोषण मी स्थगित केलेलं आहे, ते रेग्युलर सुरू आहे.
पण आचारसंहिता असेल ना?
आचारसंहिता आधी नाही, आधी आंदोलन आहे, तसे आंदोलन मग तांबडला सुरू आहे. आत्ता आचारसंहितेत होतं, जे रेग्युलर सुरू आहेत ते थांबवता येणार नाहीत ना. आणि मी काय करायलो, आमरण उपोषण करायलो.
उपोषणाची तारीख कधी जाहीर करणार?
चार जून फायनल आहे, पण मग आता यांचंही झालेच म्हणल्यावर मी अलीकडेच येतो ना, कारण मला वेळ नाही व्हायला घालायचा, माझ्या समाजाला न्याय द्यायचा.
थांबा थांबा.
चलो.
Now and press the bell icon. Never miss an update.